गोव्याला पोचण्यापूर्वी ही रॅली महाराष्ट्रात दोन थांबे घेईल. आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या पाथर्डी तालुक्यातील भटक्यांची पंढरी म्हणून ओळख असलेल्या मढी इथल्या कानिफनाथांच्या यात्रा उत्सवाला उत्साहात साजरी. हजारो देवकाठ्या मंदिर कळसाला भेटवल्या. रत्नागिरीत शंभर दिवस कृती आराखडा आढावा बैठक संपन्न. प्रलंबित प्रस्तावांबाबत गतीनं पाठपुरावा करावा, पालक सचिव सीमा व्यास यांचे निर्देश. छत्रपती संभाजीनगर शहरात लागली भीषण आग. वीस ते पंचवीस फर्निचरची दुकानं आगीमध्ये जळून खाक. अग्निशमन दलाच्या चार बंबांनी आग विझवण्याचा प्रयत्न सुरू. जालन्यात शेतात आणि गोडाऊनमध्ये साठवून ठेवलेलं धान्य चोरी करणारी टोळी जेरबंद. चार आरोपींच्या आवळल्या मुसक्या. तीन फरार आरोपींचा शोध सुरू. दहा लाख सत्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. आणि चिपळूणमधील वशिष्ठ नदी पात्रात पोहण्यासाठी गेलेल्या एका पंधरा वर्षीय मुलाचा बुडून मृत्यू.